मंदी
हम्म.
राजू लुटून मोगल आई.
हम्म.
राजमिनीचं पाणी तांब्या भरून दिला नाही.
अं, म्हणजे भावजाच्या राज्यात कुणी तांब्या भरून दिला नाही.
हा, एवढा आहे बापात राज असतो.
बाप हा, ते बरोबर आहे. कोण देणार नाही आता, आई बाप हक्काचे असतात ना.
लेकया म्हणाली ती आहे ती कर माची काम.
हम्म.
नाना माझ्या दौलताला नितळ येशी तर राम राम.
हम्म.
माझा निर्या तुळशीबाईला घाली फेऱ्या.
घ्या थोडं जवळ घ्या.
हम्म.
तुळशीला फेऱ्या घालून पाणी घालावं.
हम्म.
हम्म.
आमची तुळस गेली जळून, पाणी कोण घालत नाही, काय नाही, गेली जळून.
लेक कशी ऐकते असं झूम कर असं झूम.
त्या याचा फेर येतो या बिगी बिगी.
हम्म.
माझी सवगड मनाजोगी.
हम्म.
जात म्हणताना पिठापणाच्या ढिकळ्या.
हम्म.
बहीणबाईच्या तरी माझ्या बाहेर राधूच्या मोकळ्या.
हम्म.
हा.
कुठं ऐकायला मिळणार नाही. हे कुठं पुस्तकात लिहिलं नाही, तुमच्या डोक्यामधलं आम्ही ऐकत राहत आहे. नाही.
ला ला हे ला ला- ती टेप करून ठेवली लाल्या नाना निघाला घालवाई.
हम्म.
केलं केलं.
पाखराचा मेळा मेळा पाखराचा गिरजा माझी बाई पुढा सोडती साखरेचा.
हम्म.
हम्म.
हं. पोटाबी मधी माया.
काय काय काय?
भाणी भाण.
म्हणे या बावडाची पोटाबी मधी माया.
हम्म.
फोडलं सीताफळा आता साखवीराची काया.
हा, भारी आहे की. ह्या वयात पण आजींना कसं सुचतंय बोलायचं. आपल्याला कालचं काय झालेलं आठवत नाही.
पावी नंदकामिन जोबायाची माझ्या अंजन राघोबाची गाडी रंगीत रामायाची.
हम्म.
अग्नी खेळ इथं बाळ कुण्या ग राजा याच.
हम्म.
बाळा माझ्या शिवाजीचं बाळ सांगत आजायाचं नाव सांगत आजायाचं.
हम्म.
बाळ कुण्या ग राजा याचं नाव सांगत आजायाचं.
आज्याचं. तुम्ही नशीबवान आहे की आजी, तुम्हाला परतुंड आलंय, खापरतोंड आलंय. किती पोरं तुम्हाला?
दोघ ल्याक.
पुरी?
चौघी.
हम्म. सगळ्यांची लग्न झाली का?
झाली की बस ल्याक बाळ झालेत, नातवान परतांड आले ती.
खापर तोंड आलंय.
नऊ जण बाच.
हा.
साजन भाऊ.
सहा जण भाऊ.
हं.
भाऊजया सहा.
भाऊ तिघजण मरून गेले.
हा वा बहिणी?
बहिणी दोघी हाय ते.
दोघे आहेत ना? हम्म.
हाय त्या.
हा आणि आता आजीचं दु म्हणजे ह्या दुर्पात्यांचं वय काय आता?
पहिली आहे ती.
वय ऐंशी असेल.
आ?
ऐंशी ऐंशी वय असेल आजी आत्याचं.
होय, मी माझ्या व माझ्या काकाचा दत्तो आहे का नाही, दत्त पाच सहा महिन्याचा होता, मी घेऊन बसली होती. ती माझ्या अंगावर मुतला. तुला लाभ झाला ग म्हणली.
हा,
तेव्हा ही होती सात महिन्याची पोटात.
ह्या सगळ्या जुन्या गोष्टी.
दत्तो नाही का मा चंद्रचा भाऊ, त्याच्या ब- बराबर केली.
हा हा.
मामांचं वय काय आता? शिवाजी मामांचं वय?
शंकर शिवाजीची वे.
हम्म.
शिवाजीचं पन्नास पन्नास झाला असेल.
साठ गेलं असेल.
नसेल.
नसेल. पण व- तुमची मधी मधी मुलं ही झाली नाही, दोन जुळ्या पुरी झालत्या की तुम्हाला?
लग्न होऊन वीस वीस तीस वर्षाच होतं ग.
त्या पाठी होऊन मेले त्या ग.
जुळ्या मुली झाले जो
त्यांचे त्यांचे काय?
नाही नाही,
का?
जुळ्या नाही, एका पाटच्या एकच होऊन मेले त्या.
तीस तीस वर्षाच होतं.
हाय. मग तुम्ही स- तुम्ही सगळ्यात मोठा आहे ना?
तानुच्या पाठी काय. हा, मी सगळ्यात मोठी.
हम्म. आणि नंतर तुमच्या मागं दोन जुळी झालती.
हा, आणि पुन्हा तानू झाले.
होय. हम्म.
पण ते कसली काय दहा दहा महिन्यात झालती म्हणा, लई आकड पाळणा.
परत अजून जुळी झालती ना?
होय.
हम्म. मग किती लेकरं झाली आजीला?
दहा झाले.
दहा.
दहा.
बापरे, दहा वय मुलं होऊन पण ह्या श- वयात किती कणखर आहेत आजी, मजबूत आहेत.
होय होय.
त्यांना लांबचं दिसतंय, ऐकू येतंय आणि आवाज किती भारी आहे, गीतं किती भारी बोलतात.
होय. आवाज ऐकू येत नाही पण आवाज लय भारी.
ऐकू तरी पण आता बोलल्यावर बोलतात की आपण.
होय.
हा.
आमच्या किती आवाज तुझा लय भारी बाय.
हा.
गण्याच्या आवाजावाने आवाज आहे तिचा.
हम्म.
माझा तेवढा फोटो झाला कालचा हिला आणून.
हा बघा की आजी किती सु- सुंदर दिसतात ह्या वयात, शंभर वर्ष झाले तरी किती सुं लग्नातला फोटो दाखवतात आजी.
आज होता लग्नातला लग्नातला
नाही.
आलंय. हे आमच्या भावाच आहे तो शिवाजी वारलेला, ही एक चुलत भाव आहे.
दिसते.
पुन्हा
बघू.
चुल हे चुलत भाव आहे, ही माझी दोघं चुलत भाव आहे ते.
होय.
आणि काय
हम्म.
ते पिवळं पट.
ही मी आहे, ही मालक आहे.
कुठे आहे बघू? तरुणपणात आजी किती छान दिसत.
आता लग्नात काढले तर.
हा, पोरांच्या.
हा,
हम्म.
पोरांच्या नाही,
पोरांच्या लग्नात.
शिवाजीच्या का, शिवाजीच्या शंकरच्या लग्नात आहे तो.
त्यांच्या पोरांच्या नाही.
तरी पण तरुण आहे की तुम्ही.
हा
तरुण आहे त्या, आता लग्नाला वीस वर्ष झाली असतील.
होय, वीस वर्ष झाली की.
अगं तीस वर्ष झाली आता.
तीस वर्ष झाली.
वीस. ही शिवा ही शिवाजी आहे, ही शंकर आहे.
हम्म हम्म. आणि आप्पा.
हा, ही आप्पा इथं.
हम्म हम्म. भारी आहे की. आणि ते तीस वर्षापूर्वीचा फोटो आहे ना हा. छान आहे.